नमस्कार मित्रांनो, तर पहिल्या व्हिडिओला तुमचा खूप प्रतिसाद आला होता. आपण जे ऑर्गॅनिक शेती करतोय त्यातील, तर त्यातले पुढचा व्हिडिओ जो पहिला प्लॉट होता ते संपला आता. आता आपण या नवीन प्लॉट चालू केला आहे. तर ही मेथीची भाजी आपण उपटलेली इथली आणि ही जी आहे ही चाकवत केलेलं आहे. चाकवताची पण भाजी एकदम भारी लागत असते. आणि त्याच्याबरोबर तुम्ही इथं कांदे पण बघू शकताय की कांद्याची पात आहे. या कांद्याच्या पातीची भाजी पण मस्त लागते एकदम. कवळी कवळी पातीची भाजी करते ते.
आणि यानंतर आपल्या आवडीचा विषय म्हणजे पालकची भाजी. ॲक्च्युली मला पालकची भाजी आवडत नाही, पण पालकची भजी करतात आणि जे पालक पनीर करतात ते खायला खूप आवडतं. ही एकदम कवळी पालकची भाजी आहे. याचे पाणी खोडून घ्यायचे. पाणी खोडले की या भाजीला परत आणि फुटवा येत असतं. आणि यानंतर आपण लावलेल्या आपल्या प्लॉटमध्ये शेपूची भाजी. ही भाजी बघा, एकदम कोवळी लुसलुशीत भाजी आली आहे. ही पण भाजी अशी खुडून घ्यायची. खुडून घेतली गेला परत आणि फुटवा येत असतोय. शेपूची भाजी, भाकरी आणि दही एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. ट्राय करून बघा एकदा.
या इकडं अजून माझ्या रानामध्ये काय काय केलं दाखवतो तुम्हाला. इकडं बघा, हे मुळा केला. अजून याला 2 महिने जातील या मुळा येण्यासाठी. त्याच्याबरोबर ही भाजी केलेली आहे, हरभऱ्याची भाजी आहे, एकदम कोवळी भाजी आहे. हे पण अशी खुडून घ्यायचं आहे. आणि ही हरभऱ्याची भाजी वाळवून ठेवली की बरीच महिने राहते पण नंतर. आणि ओली भाजी जी खुडलेली असते ती पण खायला एकदम भारी लागत असते. ही कोथिंबीर बघा, सगळी ऑर्गॅनिक शेती आहे आपली. त्यामध्ये बघा ही कोथिंबीर आपण आलेली आहे चांगली, काही फवारणी नाही, काही सुद्धा नाही याच्यावर. हे बघा, ही काय ओळखा तुम्ही, मला सांगा कमेंटमध्ये काय आहे. हे पण लावलंय आपण. आणि त्यानंतर इथं भेंडी पण आली बघा. साधी भेंडी आहे ही, म्हणजे देशी भेंडी नव्हे, तर ही 1 महिन्यामध्ये ते 2 महिन्यामध्ये लागते या झाडाला भेंडी. आणि हे चवळा पण लावला होता. चवळा काय एवढा चांगला आलेला नाही. आपण काही कोणतीही औषध फवारणी करत नाही, त्यामुळे याच्यावर कीड पडलेली आहे. मी प्रयत्न केला होता दुसऱ्या ऑर्गॅनिक फवारणी करण्याचा, पण तरी पण काही चवळा चांगला आलेला नाही. याला सुरटाने किंवा याच्यावर कीड पडून त्यामुळे खाल्लं याला सगळं. आणि हे पावटा पण केलेला आहे, पुणेरी पावटा म्हणायचं याला. मध्ये 2 ते 2.5 महिन्यामध्ये पीक लागायला जरा सुरुवात होते 2 महिन्यामध्ये. हे सगळं आहे तो पुणेरी पावटा इकडे केलेला आहे. मित्रांनो, आपण जी एवढी एवढी झाडं लावली होती वांग्याची, त्याला केवढी मोठी झालीत बघा. हे बघा. आणि यातलं कुठल्याही वांग्यावर कोणतीही रासायनिक फवारणी नाही. तुम्ही वांगे बघू शकतायसा, केवढी भरपूर वांगी लागली तिथं भरपूर. आणि असे आपल्याकडं 20 एक झाड आहेत आणि त्याच्यावर कोणत्याही झाडावर अजिबात फवारणी केलेली नाही कोणतीही वांग्यासाठी.
हे बघा, सगळी वांगेच वांगे लागलेली. मला हे सांगायचं आहे की रासायनिक फवारणी न करता सुद्धा वांग्याचं उत्पन्न आपण घेऊ शकतोय. यातील काही काही झाडं आपण खास फक्त भरीत बनवण्यासाठी ठेवले ते. त्यासाठी बघा, ही वांगी एवढी झाली ते. ही वांगी बघू शकता इकडं, ही इकडं बघा, ही वांगी आता अजून मोठी होणार आहे ते. ही फक्त आणि फक्त भरीत करायसाठी ठेवले ते. 3 ते 4 झाडं फक्त भरतासाठी ठेवलेत आणि बाकीचे जे कवळी वांगी आहे ते, ती कवळ्या वांग्याचे आपण वांग्याच्या बऱ्याच प्रकारच्या भाज्या करू शकतोय. मित्रांनो, वांगी किती निघले बघा, जवळजवळ 3-4 किलो वांगी असतील. हे बघा, ही ही सगळी भरून वांगी जायते. याच्यामध्ये आपल्याला ही एकदम कवळी वांगी तोडतो मी. कवळी वांग्याचं भरलेलं वांग करायला खूप छान लागतंय. आणि जी मोठी वांगी आहे ती ह्या साईजची वांगी आहे, ती सगळी याचा आपल्याला भरत करायचं. मला एवढं सांगायचं मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे औषध फवारणी न करता सुद्धा आपण वांग्यात उत्पन्न घेऊ शकतोय. त्यामुळं तुम्ही पण तुमच्या इथं शक्य असेल तिथं वांग्या झाड लावा आणि औषध फवारणी न करता ते एकदम चांगलं असं उत्पन्न तुम्ही यातून घेऊ शकताय सर.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर पण करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ब्लॉगसोबत.